नमस्कार. परिवाराला व स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी जेवताना फक्त एक चमचा खा. तुम्हाला हॉस्पिटलची पायरी चढावी लागणार नाही. दररोजच्या आहारात समावेश केला तर औषध घेण्याची वेळच येणार नाही. रिझल्ट खूप छान आहेत. चटपटीत, आंबट, तिखट अशी ही चटणी महिलांच्या आजारांवर रामबाण उपाय आहे. चटणी बनवण्यासाठी 1 कप शेवग्याची पाने घेतली आहेत. ही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यामुळे त्यावरील धूळ, कचरा निघून जाईल. स्वच्छ धुतलेली पाने चाळणीत निथळण्यासाठी ठेवूया. ही पाने एका स्वच्छ व सुती कापडावर पसरून ठेवूया. फॅनखाली सुकवून घेऊया. ही सुकण्यासाठी 1 तास लागेल. चटणीसाठी आपण फक्त पाने घेतली आहेत. शेवग्याच्या पानात खूप सारे विटामिन्स, कॅल्शियम, B12 आहे. पाने पूर्णपणे सुकली आहेत. ही पूर्णपणे सुकली नाही तर चटणी ओलसर होते व जास्त दिवस टिकत नाही. आता कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात 2 मोठे चमचे हरभरा डाळ, 1 मोठा चमचा उडीद डाळ खमंग भाजून घेऊया. त्यामुळे चटणी खायला छान लागेल. चणा डाळ व उडीद डाळ अशा वेगळ्याच भाजून घ्याव्या. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. डाळी खमंग भाजल्या आहेत, काढून घेऊया. ह्यातच शेंगदाणे अर्धा कप, जवस 2 मोठे चमचे, तीळ 2 मोठे चमचे, कारळे 2 मोठे चमचे, किसलेले सुके खोबरे अर्धा कप, धने 1 मोठा चमचा, जिरे 1 छोटा चमचा, लसूण 8 ते 10 पाकळ्या भाजून घेऊया. हे सर्व साहित्य थोडेसे भाजले आहे. आता ह्यात थोडीशी चिंच, हिंग पाव छोटा चमचा, चवीनुसार मीठ, 8 ते 10 लाल सुक्या मिरच्या 1 मिनिट परतून घेऊया. हे सर्व भाजले आहे, काढून घेऊया. मिरच्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ह्याच कढईत सुकवलेली शेवग्याची पाने, पाव कप कढीपत्त्याची पाने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. कढीपत्ताही स्वच्छ धुवून सुकवून घेतला आहे. ही आपली शेवग्याची पाने जगभरात सुपरफूड म्हणून प्रसिद्ध आहेत. तसेच दिवसेंदिवस जगभरातून ह्यांची मागणीही वाढतच आहे. ह्या सुकवलेल्या पानांची पावडर करून तुम्ही भाजी, चपाती, भाकरी किंवा नाश्त्यामध्ये एखादा चमचा वापरू शकता. तसेच पाण्यात मिक्स करूनही पिऊ शकता. आयुर्वेदानुसार ही पाने वजन कमी करते, डोळ्यांचे आरोग्य व पचन संस्था सुधारते, केस गळणे थांबते.
डायरेक्ट पानांची पावडर खाणे बऱ्याच जणांना आवडत नाही, त्यासाठी अशी चटणी जेवताना खाल्ली तर खूप सारे प्रॉब्लेम्स दूर होतात. हेही भाजले आहे. ह्यात अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही. काढून घेऊया. भाजलेले सर्व साहित्य थंड होण्यासाठी ठेवूया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात थंड झालेली व भाजलेली हरभरा डाळ व उडीद डाळ ही बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने बारीक पावडर केल्यामुळे खाताना डाळीचे कण दाताखाली येत नाहीत. ह्यातच सर्व साहित्य ओतूया. जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने चटणी वाटून घेतली आहे. ही चटणी भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. अशी चटणी बनवून फ्रीजमध्ये ठेवली तर 2 महिने आरामशीर टिकते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अतिशय टेस्टी, हेल्दी व अप्रतिम झाली आहे. ह्या चटणीचा रोजच्या जेवणात आवर्जून समावेश करा. दररोजच्या जेवणात शेवग्याची पाने कशी खावी असे वाटत असेल तर ही चटणी कायम घरात बनवून ठेवावी. कॅल्शियम, B12 कमी होते. केस गळणे, अंगदुखी, सांधेदुखी ह्या महिलांच्या प्रॉब्लेम्सवरही ही चटणी गुणकारी आहे. विटॅमिन्स, कॅल्शियम व आयर्नचा उत्तम स्रोत असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हाडे मजबूत होतात, रक्ताची कमतरता राहत नाही. तयार आहे पौष्टिक शेवग्याच्या पानांची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.